मुलीचं नव्हतं लेखाना माझ्या मना.
मेडिकल असले आहेत.
Big fans.
लांबे बाबाची पुण्याई अंगी सोन्याची
कुठे? हे बघा, हे बघा, ती एक पोरी लावत आहे कारला नाही आणि आमच्या कुणाला. हाय गाईज, आता मी निघालेलो आहे पंढरपूरला. तर चाललोय आता पंढरपूरला बसनी. खोपोलीत बस आहे आता. तर इथं जाणार आहे आम्ही बाईक घेऊन खोपोलीपर्यंत. आणि मम्मीने मस्त चपात्या आणि चटणी करून दिली इथं मला. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आता ह्या व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला दाखवतो पंढरपूर ट्रिप. तर हाय गाईज, आपण घरून गाडी काढली बाईक आणि आता बाईकवर चाललो आपण खोपोलीत. तुम्ही बघू शकता, बाईक मस्त झाली खोपोलीत. हाय गाईज, तिथं आपले सबस्क्रायबर भेटलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता, तिथं मी मेडिकल असले, तिथं बिग फॅन आपली वहिनी तिला.
Big fans.
तर फायनली तुम्ही बघू शकता, आपण बसच्या इथं पोचलेलो आहे. बस आली आहे. बसमध्ये माणसं आता एक एक येतात, त्यामुळे आपण बस थांबवून ठेवले. माणसं आली.
आता या बस आमची निघत आहे आणि इथं नारळ फोडत आहेत तुकाराम महाराज की जय. श्री ज्ञानदेव तू. भाई, इधर आपली गाडी अपनी निकल गई. गाडी आपली निघलेली आता. हो आता तर हा, आलो. तर अभंग चालू आहेत आणि कोणाला म्हणते इथं वाजू आहे.
सर्वांनी बोला.
हाय गाईज, तर आपण पोहोचलो इथं पेट्रोल पंपावर. हा, तर इथं पेट्रोल पंपावर पोहोचलो. आता गाडीत आपल्या डिझेल भरायचं आहे, तर गाडी थांबलेली इथं आणि अर्ध आता डिझेलची टाकी खाली करायला गेले, डिझेल टाकी खाली करायला गेलेत बाथरूम मध्ये. तर आता इथं आम्ही हा डिझेल भरतो, ते डिझेलची टाकी भरतो तिकडं. तर तुम्ही बघू शकता इथं मंडळी उतरत आहे आणि आम्ही चाललेलो आहे थेट pandharpun. हाय गाईज, तुम्ही बघू शकता इथं पंढरपूरला चालत आहे या. आणि पंढरपूरला रात्री जाता जाता कुठे हे बघा, हे बघा, इथे एक पोलीस लावत आहे इथं pandharpun दर्शन.
आईच लावते.
बघा, आईने तर पोलीस लावलं इथे आणि शेजारी शेजारी पक्के शेजारी, तर यांना पण तिला लावा पोलीस. काय कसं असतात हा. गाईज, तुम्ही इकडे बघू शकता यांचा साखरपुडा झालेला आहे. आमचे कुणाल महाराज पकवाज व्याख्यात पंडित आणि हा किर्तन आणि आमच्या ताई पहिल्यांदा सोबत देवदर्शन. इकडं आमच्या प्रण महाराजांच्या आई, त्या पण त्यांचा एक पॉलिश लावलाय.
आता मी
हा, तर आई म्हणे इथं आहेत आमच्या आनंदीला. आणि इकडं बघू शकता मंडळी. हा मंडळी, मंडळींना पक्की भूक लागले, नुसतं हॉटेल गावस्था ती. ही आता बोलतो आम्ही इथं सुरुवात करू का एकदा परत?
पिशीत पिशी घालायची आणि लवकर बरोबर उठायचं बरं का.
आपण कशा करता थांबलेले?
जेवायला.
हा, अच्छा.
भोजनासाठी बोल,
आई, आई, कशासाठी थांबले आपण?
भोजनासाठी.
हा, बोलण्यासाठी थांबलेलो. तुला युट्यूबला टाकतो मी आता. हाय गाईस, तुम्ही बघू शकता इथं डबा खायला बसली सगळी. तर सगळी डबा खायला आहेत, तुम्ही बघू शकता इकडं. आता बघू शकता तुम्ही, मस्त डब्बा आणलात घरून. रात्रीचे 11:30 वाजलेले आहेत. आणि इकडं आई पण, आईने आणलेले आहे वांगे आणि वांगे आणली, कारले आणले तिने. आणि आमच्या कुणाल महाराजांच्या, कुणाल महाराज कुठे गेले? इकडं मस्त, इकडं इकडं आमचे काका बसले खाली, त्यांनी टेबल बनवलेलं आहे पद्धतशीर. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे बघा इथं जेवताना पण आपण काय ऐकत आहेत काकी ते डेंजर बघू शकता इथं. आहे तर तुम्ही बघू शकता आता बघा इथं मस्त बसले विनायक महाराज इथं बसले. इथं माझा डबा घ्या, चपात्या राश आहेत. तर हाय गाईज, आता जेवण झालेलं आहे, बघू शकता इथं जेवायला बसलेले आणि जेवण झालेलं आहे. तर आम्ही आता निघतोय pandharpun.
सगळ्यांचे त्याच्यावर पैसे द्यायचे.
तुम्ही बघू शकता आता आपण इथं चहा घ्यायला थांबलेलो आहे.
पैसे कोण दिले?
चहा घेऊन
आम्ही विचारला कोणी दिले?
ते देख चहा.
बघितलं ना, आहे गोष्ट कधी का नाही तुला चांगला.
हा बघा बटर चहा आणि भाऊ चहा आणि काय खातो तू?
या इकडे.
चहा आणि बिस्किट खाते. बघू शकता इथं.
चहा घे बाबू.
हाय गाईज, आता सकाळचे 4 वाजलेले आहेत आणि आम्ही आता इथं चहा घ्यायला थांबलेलो. ते चहा बी आता घेतलेला आहे. परत निघालोय मार्गस्थ आपलं pandharpun. तर तुम्ही बघू शकता बस ही आमची. चहा घेतला आता सकाळचे 4. इकडे बघा तुम्ही फक्त या गाडीला टमरेला बघा किती गुंतवली.
शूटिंग पंढरपूरमध्ये प्रवेश करत आहेत आणि पहिली दिंडी बघायला भेटलेली आहे आम्हाला. तर तुम्ही बघू शकताय का?
तर हा एक आपण फायनली पंढरपूरमध्ये आता पोचलेलो आहे. तर हा आपण ब्लॉग आता बंद करत आहे. तर पुढचा ब्लॉग जर बघायचा असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.